अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
माझं नाव संतोष नवखाले. माझा पुतण्या अठरा तारीखला अठरा मे दोन हजार बावीस ह्या रोजी साडेसहा वाजता घरातून बाहेर पडला. ही बातमी मला त्याच्या बायकोने दिली. दुसऱ्या दिवशी एकोणीस पाच एकोणीस पाच दोन हजार बावीस ही माझ्या कानावर ब बातमी येता क्षणी मी दोडामार्ग गाठले. दोडामार्ग गाठून पूर्ण खोलपेवाडी येथे तपास केला, पाहणी केली. पाहणी केल्यानंतर कुठेच माझ्या नजरेत आलेला नाही. आलेल्या नसल्यामुळे मी दोडामार्ग जवळपास बस स्टँड कुठे स्टॉपमध्ये असं काही दुकानांच्या मागे असं पाहणी करत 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 मी घरी आलो. दुसऱ्या दिवशी उठून लोकांना पब्लिक केलं. पब्लिक केल्यानंतर गाव मंडळी पूर्ण आली. गाव मंडळी आल्यानंतर कुडाचा भोमवाडी ते कसंही दोडामार्ग गोवा गेटपर्यंत कालव्याच्या कडेने झाडे झुडपे संपूर्ण आम्ही पाहिली. जवळजवळ ह्या गोष्टीला पन्नास ते साठ इसम आमचे ग्रामस्थ ग्रामस्थ व आमचे दोडामार्ग तालुक्यातले धनगर समाज बांधव होते. काय तर ह्याच्यानंतर आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी कालव्याचं पाणी बंद करून भोमवाडीला जे कालव्याचं पाणी बंद करा हे तिराळी प्रकल्पाला आम्ही बोलणं केलं. कालव्याचं पाणी बंद करून पूर्णपणे का भोमवाडी ते गोवा गेट हिवीपर्यंत कालव्यात पूर्णपणे आतून एक पंचवीस तीस इसम आत उतरून पूर्णपणे पाहणी करत होते. तर कालव्याचं जवळजवळ पाणी एक पाच ते सहा दिवस बंद होतं कंप्लीट, असा लोकांचं पूर्णपणे जाहीर आव्हान आहे आणि केलेला आहे तपास लोकांनी. आम्ही पण सर्व त्याच्यात होतो आणि एवढं पाहणी करून सुद्धा कुठेच डेड बॉडी न मिळाल्यामुळे परंतु आम्ही नंतर गोव्याला पूर्ण कर्नाटक पोलीस स्टेशनला बातम्या दिल्या. बातम्या देऊन असं सांगितलं की अठरा तारीखला बेपत्ता आमची इसम आहे, तो जर कुठे अठरा तारीखपासून तुमच्या कुठेही गोव्याला जरी बॉडी एकोणीस तारखेपासून भेटली, वीस तारखेपासून, कारण गोव्याला आमची बातमी गेली की किती तारीखला जवळजवळ चोवीस पंचवीस नंतर, तोपर्यंत आम्ही इकडेच फिरत राहिलो. मग नंतर गेल्यामुळे मी अगोदरचा सुद्धा पोलीस स्टेशनला मी बा बातमी सांगितली की अठरा तारीखला बेपत्ता आहे, आज बातमी येते आम आमची तुम्हाला चार चार दिवसांनी. मग चार दिवसांनी आल्यानंतर तुम्ही अगोदर दोन तीन दिवसाचा आम्हाला तपशील दिला पाहिजे, असं मी फोनवरती म्हणजे फोन नंबर घालून त्याचा फोटो वगैरे देऊन अशा जाहिराती पोचपावत्या त्यांना दिलेल्या होत्या.
एवढी खबर बातमी घेऊन सुद्धा कुठेही मला दोन वर्ष जवळजवळ तीन महिने होत आले तरी त्याची पूर्णतः बातमी मिळाली नव्हती. तर हळूहळू ह्या दोडामार्ग शहरामध्ये दोन वर्ष झाल्यानंतर तिसऱ्या महिन्यात कुठंतरी कुजबूज चालू झाली. कुजबूज चालू झाली ही माझ्या कानावर आलेली नव्हती. पण दोन महिने जवळजवळ एक दोन वर्ष दोन महिने झाल्यानंतर तिसऱ्या महिन्याच्या शेवटच्या पहिल्या आठवड्यात माझ्या कानावर बातमी आली की दोडामार्ग शहरामध्ये अशी अशी बातमी फुटलेली आहे की उसब या गावात त्याचा कोणीतरी घात केला, उसब या गावामध्ये कोणीतरी त्याचा घात केला. मग आम्हाला संशय निर्माण होऊ लागला की मी परत पुन्हा घरच्या आमच्या घरमंडळीकडे कुटुंबाकडे आम्ही बसलो, त्याचा विचार केला की उसबचा कोण व्यक्ती, तर त्यांच्या बायकोने पटकन म्हटलं की जो आम आमच्याबरोबर शोधत होता आणि त्याच्या जो इथे ह्या बागायतीमध्ये बागायतीमध्ये उसपातून कामाला यायचा, बाबू म्हणतात त्याला, मला काय पुढचं नाव त्याचं माहीत नाही, असं त्याच्या बायकोने मला सांगितलं. मग त्यावरून मी असं संशय धरला की ज्या व्यक्तीबरोबर गेलेला दोडामार्ग शहरात, मग त्या व्यक्तीला मी त्याच वेळेला विचारलेलं, बाबा तुझ्याबरोबर तुझ्याबरोबर आमचा पुतण्या गेलेला, तू कुठं उतरला? तर दोडामार्ग बाजारपेठेत उतरला, पंचायत समितीच्या समोर. ठिकाण पण मी त्याच्याकडनं दाखवून घेतलं. पण तो इसम आमच्याबरोबर कंटिन्यू आमच्या मंड ग्रामस्थांबरोबर आमच्या ग्रामस्थांबरोबर कंटिन्यू सहा ते सात दिवस शोधायला होता.
आठ दिवस होतो, आठ दिवस.
मग आठ दिवस होता. आठ दिवसानंतर तो इथून गायब झाला, म्हणजे इकडे मणेरीला तो दिसतच नव्हता. मग आठ दिवसानंतर तो फिरत होता, तर कुठेही त्यांनी कोणालाही कोणाच्या कानावर बी घातलेलं नाही. म्हणजे आमची कुठंतरी तो दिशाभूल करत होता, काय दिशाभूल करत होता. मग त्याचं संशयित आम्ही त्या दिवशी एकवीस तारीखला पोलिसांना आम्ही दखल दिली की साहेब साहेबांनी असं मला विचारलं की उसब या गावातून अशी जी बातमी तुम्हाला येते कानावर, ती तुम्हाला संशय कोणाचा येतो? तर आमच्या मी पुतण्याच्या बायकोला विचारलं की कोणाबरोबर गेलेला तो नक्की सांग. तर त्याने सांगितलं, तिने सांगितले मला की त्या बाबू म्हणतात त्याच्याबरोबर गेले. मग मी सांगितलं साहेबांना, बाबा बाबू म्हणतात त्याच्याबरोबर उसबच्या व्यक्तीबरोबर गेला, त्याचं नाव काय मला पूर्णपणे माहीत नाही, पण नावाची निशाणी तुम्ही काढा सोडून. मग ह्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी मला पोलीस स्टेशनकडून बातमी बाहेर आउट झाली की उसबला तीन आरोपी भेटले. तीन आरोपी भेटलेल्या आरोप्याने गुन्हा साबित केला असं माझ्या कानावर आलं. पूर्ण आमच्या पुऱ्या जनतेच्या कानावर आलं की उसबचे तीन व्यक्ती ह्या उमेशच्या मृत्यूला आणि गुन्ह्याला पात्र झाले. मग हे पात्र होऊन आजपर्यंत त्याचा मुर्दा कुठे आहे आणि कुठं टाकला, ते म्हणतात काय गोव्याच्या जाणाऱ्या कालव्यामध्ये, तिराळी प्रकल्प कालव्यामध्ये, डिचोली तालुका ह्या कालव्यामध्ये ते टाकला म्हणतात. परंतु आम्ही त्यावेळेला जो कालवा तपासणी केलेला तिथे कुठेच बॉडी सापडलेली नव्हती किंवा गो गोवा पोलीस स्टेशनला किंवा ग्रामस्थांना कुठेही बॉडी सापडली गेलेली नव्हती. मग आता त्यांच्या म्हणण्यावरून कसा आमचा विश्वास बसेल? तर माझा नव्हे तर पुऱ्या जनतेचा सुद्धा विश्वास बसत नाही, आमच्या समाज बांधवाचा विशेष विश्वास बसत नाही किंवा कुठल्याही ग्रामस्थाच्याही आत्म्याला वाटत नाही की कालव्यामध्ये बॉडी टाकलेली नाही. आमचा नाही तो नाही, जनतेचा पण नाही. तर यांनी जी बॉडी कुठे टाकली असेल, कशासाठी ह्याचा गुन्हा केला, कशामुळे केला, कशासाठी केला, ह्याला पात्र कोण होते, तुम्हाला कोणी करायला लावलं का, कशासाठी काय, याचा आम्हाला पूर्णपणे तपास पाहिजे. आणि ती बॉडी, तो मुद्दा कुठे जमिनीमध्ये पुरला, कुठल्या खास कळग्यामध्ये टाकला की घाटात कुठेतरी दरीखान्यात टाकला, हे आम्हाला पूर्णपणे पोलिसाकडून तपास ह्याचा पाहिजे. असं मला वाटतंय की आज माझा पुतण्या ह्या छोट्या छोट्या लहान बालकांच्या दूध आणायला गेलेल्या व्यक्तीची कोणी क्रूर क्रूर म्हणून हत्या केली आणि आज हे प्रकरण वर आलं. ह्या प्रकरणाची जवळजवळ एस पी साहेबांनी याची दखल घेणं आज गरजेचं आहे. जर घेत नसाल तर आम्ही पुन्हा पुन्हा किती आंदोलनं करू आणि किती वेळ किती वेळा समाज बांधव एकत्र येऊ आणि किती किती आंदोलनं करू, किंवा अजून आंदोलनं करणार ही अशी की वेळ पडला तर दररोज मुलं ही पोलीस स्टेशनला नेऊन बसवणार, सकाळी बसवणार, संध्याकाळी बसवणार, वेळ पडला तर रात्रंदिवस बसवायची तयारी माझी संतोष नाव फाले याची आहे. म्हणून याची पूर्णपणे ग्वाही घ्यावी.
झाला झाला मस्त.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.